विजांसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात हवामानात मोठे बदल दिसणार आहेत. कोकण, विदर्भ आणि घाटमाथा भागात ढगांची दाटी वाढत असून विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार सरींचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. मुंबईपासून नागपूरपर्यंत आणि कोल्हापूरपासून चंद्रपूरपर्यंत अनेक जिल्ह्यांमधील वातावरण ढगाळ राहणार आहे, तर काही भागात हलकी थंडी जाणवू शकते. वाऱ्याचा वेग अधूनमधून वाढण्याची शक्यता असून शेतकरी व प्रवास करणाऱ्यांनी हवामानाच्या अपडेटकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. आपण या चॅनलवर दररोज हवामान अपडेट देत असतो, त्यासाठी तुम्ही या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात मोठी तुमची चूक असेल, त्यासाठी दोन सेकंदाचा मी तुम्हाला वेळ देतो आणि सबस्क्राईब करून घ्या. चला, ज्या ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचं मनापासून आभार, त्यांचा मी आभारी आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, यासारखा चॅनल तुम्हाला यूट्यूबवर दुसरा सापडणार नाही, त्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मुंबई शहरात एकतीस ऑक्टोबरला आकाश बहुतेक वेळा ढगाळ राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस मध्यम ते हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. रात्रीची किमान तापमान साधारण पंचवीस ते सव्वीस डिग्रीपर्यंत राहील, तर दिवसाचे कमाल तापमान तेहतीस ते चौतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, असा इशारा I am डीने दिला आहे. मुंबई उपनगर भागांमधील वातावरण संध्याकाळच्या वेळी ढगाळ तर काही वेळा विजासहित मुसळधार नाही पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एखाद्या ठिकाणी गरजेसह थंडरस्टॉर्म येणार आहेत. वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. I am D प्रादेशिक आणि स्थानिक बुलेटिननुसार हा अंदाज आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एकतीस ऑक्टोबरला थंडी नव्हे तर वादळी सरी व विजा यांसह हलका ते मध्यम पाऊस संभव आहे. तडक धडक वाऱ्यांसोबत गेस्टी वाइंड्स तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता. I am डीच्या जिल्हास्तरीय दस्तऐवज पालघरसाठी ठिकठिकाणी थंडगार वारा व ढगाळ हवामानाची नोंद आहे. त्यामुळे वाहतुकीत किनारपट्टीवर आणि उघड्या जागी सावधगिरी ठेवावी. ठाणे जिल्ह्यामध्ये कोकणी सत्रात झपाट्याने ढगाळ वातावरण होऊन विजासह हलका ते मध्यम पाऊस व काही ठिकाणी आयसोलेटेड थंडरस्टॉर्म अपेक्षित आहेत. वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. रात्रीचे तापमान फारसे कमी बदलणार नाही. I am डीच्या प्रादेशिक दैनिक व जिल्हास्तरीय अंदाजात हे नमूद आहे. रायगड जिल्ह्यात किनारपट्टी भागात विशेषतः अलिबाग समोर येणाऱ्या किनाऱ्यांना थोडे अधिक पाऊस प्रवण दिसेल. विजासह वादळी सरी, हलका ते मध्यम पाऊस आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. समुद्रकिनारी असल्याने समुद्रावरील अळवण, रफ सीज आणि मासेमारीवर निर्बंध होण्याची शक्यता लक्षात घ्या. रत्नागिरी जिल्ह्यात कोकणातील सामान्य स्थितीप्रमाणे एकतीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण राहून हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी वादळासह पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी गरजांनी थोडे तगड्या वारे म्हणजे गेस्टी अप टू तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवस येण्याची शक्यता आहे. समुद्री भागात सावधगिरी आवश्यक. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अलीकडच्या I am D रिपोर्टनुसार हलका ते मध्यम पाऊस व काही ठिकाणी विजासह ढगाळ वारा घडामोडीची शक्यता आहे. समुद्रात लाटांमध्ये वाढ व मासेमारी नाव सफरींवर निर्बंध येऊ शकतात. साधारण वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात हा दिवस गडद ढगाळ असण्याची शक्यता आहे. आकाशात अनेक वेळा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आणि थंडगार हवेचा ट्रेंड म्हणजे थंड वारे दिसू शकतात. तापमान दिवसाच्या वेळेस सुमारे तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर आणि रात्रीचे सुमारे एकोणीस ते बावीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. वारा काही ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने इतका असू शकतो. I am डीचा पूर्वार्ध सांगतो की पुण्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस येण्याची शक्यता कमी आहे. सातारा जिल्ह्यात परिस्थिती साधारणपणे पुण्याप्रमाणेच आहे, म्हणजेच हलका ते मध्यम ढगाळता काही ठिकाणी सरी पडू शकतात. थंडी खूप वाढणार नाही. दिवसातील तापमान जवळपास तीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकते. वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामधील हवामान थोडे वेगळे दिसू शकते, म्हणजेच हलक्या मध्यम सरी, कधी थंडीचा थरारा आणि वारा वाढण्याची शक्यता. दिवसातील तापमान सुमारे अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान एकोणीस ते वीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकते. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात हवामान तुलनेने उबदार राहण्याची शक्यता आहे, म्हणजे दिवसातील तापमान बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस इतके जाऊ शकते तर रात्रीचे किमान तापमान वीस ते एकवीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. सरी पडण्याची शक्यता आहे. विशेषतः ढगाळ वेळेत किंवा विजेसह साध्या थंडगार वातावरणात वारा झोंबे येऊ शकतात. कोल्हापूर जिल्ह्यातील आकाश ढगाळ राहण्याची शक्यता जास्त आहे. एकतीस ऑक्टोबरला अंदाजे तापमान दिवसा सत्तावीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान एकोणीस ते एकवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकते. सरी पडण्याची, विजेची दुमत आणि वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि एक दोन वेळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी आयसोलेटेड ठिकाणी मध्यम ते जोरदार वारे गेस्टी स्वरूपाचे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. I am डीने अशी शक्यता नोंदवली आहे. त्यामुळे उघड्यावर किंवा शेतात काम करणाऱ्यांनी खबरदारी घ्यावी. दिवसाचे कमाल तापमान सुमारे एकोणतीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान तेवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये एकतीस ऑक्टोबरला ढगाळ हवेपासून थोडा पाऊस, गरजेसह वादळी वातावरण अपेक्षित आहे. I am डीच्या अद्ययावत बुलेटिननुसार थंड्यांसह विजांसह मध्यम पाऊस आणि आयसोलेटेड ठिकाणी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारे वाहू शकतात असे दाखवले आहे. दिवसातील कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पावसामुळे रस्ते ओले व विजेचे धोके असू शकतात, सावधगिरी बाळगा. जळगाव जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला इक्का दुक्का ठिकाणी विजांसह सरी पडण्याची शक्यता आहे. शहराच्या I am D पानावर एकतीस ऑक्टोबरसाठी one or two spells of rain or thunderstorm असा ताजा फॉरकास्ट दिसतो. दिवसाचे कमाल तापमान सुमारे एकतीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हा सामान्यतः वीस ते चाळीस किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. नाशिकसाठी I am D शहरस्तरीय रिपोर्टनुसार एकतीस ऑक्टोबरला partly to generally cloudy and one or two spells of rain thunderstorm असा अंदाज आहे. काही ठिकाणी विजासहित मध्यम ते ठिपकन पाऊस व गेस्टी वाइंड्स तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने येण्याची शक्यता आहे, तर काही वेळ चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने सुद्धा वाऱ्याची वेगामध्ये वाढ होऊ शकते. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकतीस ऑक्टोबरला साधारणतः ढगाळ आकाश व हलका ते सोपा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिटी I am D रिपोर्टनुसार दाखवली आहे. दिवसातील कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. वारा काही वेळा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील हवामान पूर्व अनुमानानुसार एकतीस ऑक्टोबरला आकाश साधारणपणे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम प्रमाणात पाऊस आणि विजेची शक्यता आहे. विशेषतः संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस ही शक्यता आहे. तर दिवसातील कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. काही वेळा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगापर्यंत वारे वाहू शकतात. जालना जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला ढगाळ आकाश व हलका पाऊस आणि थंडगार हवामान अपेक्षित आहेत. आजच्या दिवसात ओव्हरकास्ट स्काय, हलका पाऊस किंवा थंडगार चक्र असे प्रकटीकरण I am डीच्या शहर पृष्ठावर दिसले होते. दिवसातील कमाल तापमान सुमारे एकोणतीस ते तीस डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअस एवढे राहू शकते. वारा कमी ते मध्यम वीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता I am D विभागाने वर्तवली आहे. बीड जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला पाऊस पडण्याची हलकी शक्यता आहे. ढगाळ वातावरण आणि शॉवर्स लेट असा अंदाज वेळोवेळी स्रोतानुसार दिसतो. दिवसातील कमाल तापमान अंदाजे अठ्ठावीस ते एकोणतीस डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हा वीस ते तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकतीस ऑक्टोबरला अंदाज असा आहे की आकाश हलके ढगाळ असेल. जनरली क्लाउडी स्काय, हलका पाऊस यांचा समावेश आहे. दिवसातील कमाल तापमान सुमारे एकतीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा साधारणरित्या पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये एकतीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी विजांसह थंडगार ढग दिसू शकतात. दिवसाचे कमाल तापमान अंदाजे एकोणतीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते तेवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा साधारणतः वीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. हा वारा पावसाच्या दरम्यान स्थानिक पाऊस धारणा थोडी अनियमित लोकलाइज्ड असू शकते, म्हणून स्थानिक गाव तालुका भिन्नता लक्षात घ्या. नांदेडसाठी I am G स्थानिक पृष्ठ एकतीस ऑक्टोबरसाठी जनरली क्लाउडी लाईट रेन असा ठराव दाखवते. दिवसातील कमाल तापमान सुमारे एकतीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. काही वेळा विजासह एक दोन पावसाचे सत्र थंडरस्टॉर्म येऊ शकतात. वाऱ्याचे झोंबे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. हिंगोलीसाठी I am डीचा स्थानिक अंदाज एकतीस ऑक्टोबरला पार्टली जनरली क्लाउडी ठेवतो. काही ठिकाणी हलका पाऊस येऊ शकतो. अपेक्षित कमाल तापमान सुमारे अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा मध्यम असल्याने काही कधी कधी झोंबे म्हणजेच वीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने येऊ शकतात. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकतीस ऑक्टोबरला आकाश साधारणपणे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. हलके पाऊस आणि ठिपक्यांचा पावसाचा अंदाज आहे. दिवसाचे कमाल तापमान साधारण अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस असू शकते तर रात्रीचे किमान तापमान एकोणीस ते एकवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हा पंधरा ते पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगाने राहणार आहे, म्हणजे सामान्य वारा राहणे अपेक्षित आहे.
परंतु पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्यास थोडे जास्त झोंबे येण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पावसाचे चमूसत्रे येऊ शकतात. आकाश सामान्यतः ढगाळ राहू शकते. दिवसातील तापमान अंदाजे तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारे हे वीस ते तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक शेतकरी व बाहेरील काम करणाऱ्यांनी हलक्या पावसाची दखल घ्यावी. अकोला जिल्ह्यामध्ये एकतीस ऑक्टोबरला कमाल तापमान तीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा वेगवान साधारण वीस ते तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसामुळे मैदान किंवा वाहतुकीवर प्रभाव होऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यासाठी अंदाज असा आहे की पावसाच्या घटना खूप मोठ्या प्रमाणात नाहीत, परंतु खूप वेळा हलक्या ते मध्यम पावसाचे ठिकठिकाणी चिपळे येऊ शकतात. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यात I am डीने साधारणपणे ढगाळ वातावरण व हलका पाऊस असा अंदाज दिला आहे. त्यामुळे एकतीस ऑक्टोबरला येथे दिवसातील तापमान बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा तीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकतीस ऑक्टोबरला ढगाळ आकाश व हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हा पंचवीस ते तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकते. पावसामुळे उघड्या जागेत काम करताना सावधगिरी आवश्यक आहे. वर्धा जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला आकाश साधारणपणे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या सरी आणि गर्जेसह पाऊस येऊ शकतो, विशेषतः संध्याकाळच्या आणि रात्रीच्या वेळेस. दिवसातील कमाल तापमान अंदाजे तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकते. वारा हा पंचवीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला थंडगार हवा व विजासह ढगाळ वातावरण येण्याची शक्यता आहे. विदर्भ क्षेत्रात thunderstorm with lightning at isolated places असा अंदाज दिला आहे. दिवसातील कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे, तर वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला विजेसह हलक्या मध्यम पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. दिवसातील कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा पंचवीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण व थंडीचा थरारा अनुभव येण्याची शक्यता आहे. साधारण दिवसातील तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने येऊ शकते. पावसाचा काळ वेळोवेळी बदलू शकतो, त्यामुळे स्थानिक वातावरणाचाही विचार करावा. भंडारा जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. विजेसह काही भागात थोड्या प्रकारात पाऊस होऊ शकतो. दिवसातील तापमान अंदाजे तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हा पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. शेतकरी, वाहतूक आणि उघड्या जागेत काम करणाऱ्यांनी जागरूकता ठेवावी. गोंदिया जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण व पावसाची हलकी मध्यम शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री तर किमान तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा मोजका ते मध्यम, काही वेळा झोंबे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतात.